हाय अनिकेत, मी आरती वडाळकर. तुझ्याकडून घेतलेल्या मालवणी मसाल्याचं मसाल्यापासून मी आज चिकन वड्याचा बेत केला आहे. तुमचा मालवणी मसाला फारच छान आहे, चविष्ट आहे, रंगही सुरेख येतो आणि सुवासही छान आहे. तुला आणि तुझ्या आई पप्पांना आमच्याकडून या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. असा छान छान मसाला आम्हाला दरवर्षी पाठवत जा. खूपच छान. All the best.
Hello सगळ्यांना, गुड आफ्टरनून. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना हे सांगायला आलो आहे की मसाल्याच्या जोरदार ऑर्डर तुम्ही दिलात, सांगितल्याप्रमाणे प्रतिसाद चांगला आहे, पण जे स्लॉट रेडी करतो आहे त्या स्लॉटमध्ये वेळ खूप जातो आहे. मिरच्या चांगल्या सुकवतो आहे, रेट काढतो आहे, त्यानंतर बिया साफसूफ करतो आहे, मग त्या मिरच्या आम्ही छान प्रकारे भाजतो आहे, भाजल्यानंतर परत सुकवतो आहे, मग कणकवलीत नेऊन डंकावर कुटायचं असतं, पण तिथे पण गर्दी असते भरपूर, कारण हा सीझन मसाल्यांचा आहे. सो जी लोकं घरातून बनवतात त्यांची पण लाईन तिथे असते, त्यामुळे पटापट सगळं काही होणं शक्य नाही यावर्षी तरी. सो हे सांगण्यासाठी आलो आहे की ज्यांनी ज्यांनी मला पेमेंट केलं आहे आणि अजून मी त्यांना रिप्लाय नाही दिला, असे कोणी असतील तर मला व्हॉट्सअपला प्लीज रिप्लाय करा. असं कोणी राहिलं तर नाही, म्हणजे ज्यांची ज्यांची पेमेंट मी स्वतः मागून घेतलेत त्यांचा मसाला कुरिअर झालेला आहे, आणि ज्यांच्या ऑर्डर तुम्ही दिलेल्या आहात आणि ज्यांना मी पेमेंटसाठी अजून कॉल नाही केला त्यांनी टेन्शन नका घेऊ, तुम्हाला पण लवकरच कॉल येईल, पण थोडंसं अजून थांबायला लागेल. फक्त चुकून माकून एखाद दुसरा राहू शकतो की ज्यांनी पेमेंट केलं आहे पण मी रिप्लाय नाही केला आहे, आणि तुम्ही असा विचार करत असाल की नाही अनिकेत स्वतःहून करेल, तर भरपूर मेसेज आहेत माझ्या बड्डेच्या आधीपासूनचे मेसेज आहेत जे मी ओपनच नाही केलेत, ते सगळे मेसेज ओपन करणार, पण मग लेट होईल. जर पेमेंट केला असेल तुमचा नंबर येऊन म्हणजे मी तुम्हाला पेमेंटसाठी कॉल केला असेल, त्यानंतर मी तुमचा मेसेज ओपन केला नसेल तर प्लीज मला मेसेज करून सांगा की अनिकेत हा म्हणजे स्क्रीनशॉट तर पाठवालाच, तर मला तिथे हाय पाठवल्यावर मला कळेल तुम्ही पेमेंट केलात की नाही. तसं मग तुमची ऑर्डर राहिली असेल तर तुमची कंप्लेंट करतो. आत्तापर्यंत आपण शंभर ते दीडशे किलोची ऑर्डर पार केली आहे, अजून पण साडेतीनशे किलो ऑर्डर पेंडिंग आहे. एनिवेज चला आता हा व्लॉग बघा आणि शेवटला सांगा कसा होता. Thank you. तर आजचा दिवस दुसरा आहे आणि आज आपण दोन स्लॉट जे काल भाजलेले पप्पांसोबत ते कुठून आलोय. मसाला छान रेडी केलाय आणि ही पटना मी फोंड्यातून आणली, मला थोडीशी कमी पडली माझ्या मोजमापात, तर घेऊन आलो. आणि पप्पा आज संध्याकाळी कदाचित ठाण्याला चाललेत फॉर अ वन डे. मग पप्पांनी मला त्यांचे पाच स्लॉट रेडी करून दिलेत जे आता मला उद्या कुटायचे आहेत. पप्पांची घाई आहे म्हणून आम्ही ऑलरेडी डेट काढली नाहीत. आता आम्ही ही सुकवणार उन्हात आणि त्यानंतर संध्याकाळी घरी नेऊन डेट काढणार आई आणि मी आणि श्वेता आजी, आणि त्यानंतर उद्या परत सुकवणार उन्हात आणि मग ही कुटायला नेणार.
पप्पा नाही मग आपलं कंपनी बंद होईल. मेन टास्क असतो भाजायचा, तो पप्पांच्या जीवावर आहे, त्यामुळे मला त्यांची खूप जास्त आठवण येईल उद्या परवाच्या स्लॉटला. मी त्यांना म्हटलं आहे तुम्ही आल्याशिवाय मी काय भाजणार नाही, म्हणजे मी पण मदत करतो पण त्यांच्या इतकी नाही, शंभरातले वीस टक्के ऐंशी त्यांचेच. तर मिरच्या वगैरे भाजून झालं, गरम मसाला भाजून झाला आणि पप्पा आणि मी आलो आहे. हल्ली बरेच दिवस दुर्लक्ष झालेले आपल्या काजूच्या बागेजवळ आणि स्वहिमतीवर स्वबळावर वाढतायत आपली काजूची झाडं. आणि इथे फांदी सांबराने घासलेली तरी पण तिला हा आपल्या झाडाचा पहिला काजू जो मी आता तोडलाय. जर श्वेता ही व्हिडिओ बघत असेल तर बघ, तुझ्या माझ्या पहिल्या वटपौर्णिमेच्या आठवणीत लावलेल्या काजूला आणि बाकीच्या सगळ्यांनी मेहनत घेऊन ही काजूची बाग वाढवली, तेव्हा पप्पा मोहरलेली काजू दाखवत आहेत.
आता नाही मोडायचा हात.
हा बघा, ही पण मोहरली, हिचा कापायला पाहिजे होता पप्पा, ही मोहरली.
हे बघ, आता नाही तोडायचा
ओके, ही पण छान मोहरली.
कंपनी.
हम्म,
हे बघ, आता फक्त पाणी हव्या.
बघू उद्या उद्या पाणी असेल तर मी उद्या पाणी घालेन.
हे बघ, मी लावलेली माती जगलेली, परत घासल्या. हे बघ, मातीन लिपलेलं आहे तिका.
हा हो, मोहर आलेला.
हा, ती परत घासल्या, बोरी मोहरलेली. तू लावलेले टेको पण उडवले.
पुढच्या वर्षीपासून काय नाही ना प्रॉब्लेम.
सांबरा नाही, ती सांबरान घासल्या,
ही बघा केवढीशी आणि मोहरली.
मोहरली. ती पण मोहरली. हे आपण कापून टाकल्यावर परत मोहर आला.
हा
यो.
हो, ही पण मोहरली.
हम्म.
आता आता पालवीचं सीझन बंद आहे वाटतं,
पुरी पुरी फुटलेली. हम्म, पालवी नाही आता.
मुळं जरा घट्ट झालेली दिसत आहेत.
हे बघ, ही मोहर ना, ही पाली येतात, ती मोहर ना.
मोहरणार. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. दिवसाची सुरुवात हल्ली इकडनं होते, कारण रोज माझा एक दिवस आड कणकवलीत राऊंड आहे. मिरच्या कुटायला, त्यानंतर तो मसाला कुटलेला घेऊन यायला, त्यानंतर डिलिव्हर करायला. तर आजच्या विषयात आपण हेच सगळं बघणार आहे की आपण ज्या मिरच्या भाजल्या आहेत, ज्या व्यवस्थित सुकवल्या आहेत, त्या कोणत्या डंकात कशा प्रकारे कुटल्या जातात, कुटल्यानंतर आपण त्या तो मसाला काय करतो, आपल्याकडे पॅकिंग कशी असणार आहे. आणि माझ्याकडे जे स्टिकर होते ते स्टिकरचं काम झालं नाही, सो मी सुरुवातीला जो लॉट होता तो विदाऊट स्टिकरच पाठवला आहे. सो राग मानू नका, आता लवकरच स्टिकर येतील. सो काही जणांना आपल्या नवीन स्टिकर सुरेखा मसाल्याच्या स्टिकरवाला पाऊच मिळेल. बाकी डिलिव्हरीसाठी आपण कुठे जातो आणि कधी कधी काय होतं, डिलिव्हरीला दोन दोनाचे चार दिवस पण होऊ शकतात. कदाचित तुमचा फोन लागत नसेल, मे बी नेटवर्क इश्यू असेल, तर तो मुलगा परत जातो, कारण त्याला ओ टी पी भेटल्याशिवाय तो हँडओव्हर करणार नाही मसाला. तो झाला तरी परत इकडे कणकवलीत पाठवतो. असंच एका पुण्यातल्या सबस्क्रायबरांसोबत झालं, त्यांचा फोन लागला नाही, त्यामुळे थोडा घोळ झाला, एक मिनिट. तर आपण कणकवलीला जाण्याआधी अशा एका मुलाकडे चाललोय ज्याने सेम आपल्यासारखंच म्हणजे स्वतःच्या हिमतीवर गावात राहून काहीतरी करायचा निर्णय घेतला आणि त्यासाठी त्याचे प्रयत्न चालू आहेत. सो तो माझ्या खूप मागे लागलेला, दादा एकदा माझ्या बागेत येऊन बघ, माझी बाग कशी आहे, तुला आवडेल. आणि मला पण काजूच्या झाडांविषयी खूप आवड आहे. सो मी वेळात वेळ काढून सगळ्यात आधी त्याकडे चाललोय, ज्याची बाग त्याची आहे खारेपाटणला रामेश्वरा रामेश्वर नगराजवळ. सो तिथे जाऊ, त्याला भेटू, त्याचा काय उपक्रम आहे, तो काय मेहनत घेतोय आणि त्याची काय स्वप्न आहेत इथे गावात राहून करण्याच्या मागची, ते सगळं आपण त्यालाच विचारू. आणि त्यानंतर मग आपला मसाला जो कणकवलीत काल दिलेल्या मिरच्या आहेत तो घेऊन संध्याकाळी घरी येऊ. तर हा सरळ रस्ता जातो तो कणकवली मार्गे मुंबई गोवा हायवे आणि त्यानंतर तुम्ही मालवणला वगैरे जाऊ शकता, सावंतवाडी मालवण. आणि आपण चाललोय राईटला जो जातो नांदगावला, आणि नांदगावला राईट मारून परत मुंबई गोवा हायवेला लागून आपण जाणार खारेपाटणला. हा, आज एकटाच आहे, कंटाळा आलाय, पण ठीक आहे, काम आहे, काम करावं लागतं आणि कामाला कंटाळून चालत नाही. पप्पा ठाण्याला गेले आहेत, आई घरी आजीसोबत आहे, श्वेता कामाला गेली आहे, बाकी आपली मित्रमंडळी इकडे तिकडे त्यांच्या त्यांच्या कामात आहेत. नागेशच्या घरात आज त्याची पूजा आहे, सो त्याला पण नाही जमलं. मग आज मी आहे आणि तुम्ही आहे. तर साडे अकरा वाजत आलेत आणि मी बहुतेक आता खारेपाटणला पोचेन. इथे एक ब्रिज लागतो. लॉकडाऊनच्या दरम्यान कोरोनाच्या वेळी खारेपाटणचा जो ब्रिज होता तिथे इतकी ट्रॅफिक व्हायची, अक्षरशः सगळ्या प्रवाशांची चेकिंग व्हायची व्यवस्थित आणि मगच पुढे सिंधुदुर्गात सोडायचे. सो ती एक चांगली आठवण आहे खारेपाटणची. इवन मी सुद्धा एकदा लॉकडाऊनच्या दरम्यान शेवट शेवटला मुंबईत गेलेलो, तेव्हा तीन दिवसाचा लॉकडाऊन चालू होता. तीन दिवसाचा काय म्हणतात ते, अरे तो शब्द पण विसरलो, क्वारंटाईन. तीन दिवसाचा क्वारंटाईन ठेवायचे ना, त्या दरम्यान गेलेलो, तेव्हा माझी सुद्धा चेकिंग गेलेली आणि इतका त्रास होतो ना ते नाकात घातल्यावर, बाबा बाबा. हा, आणि गरमी इतकी वाढली, रात्रीचा तर अक्षरशः मी घामात ओला असतो, इतका गरम होतं ना अंथरुणात, वैताग येतो. जंगलात राहून पण इतकं गरम होतं म्हणजे कमाल. आणि त्याचं कारण एकच, दिवसभर एवढं ऊन लागतं की रात्री संध्याकाळी जी डोंगरं तापलेली असतात ती त्यांची उष्णता सोडतात. तर हे एक मंदिर खूप प्रसिद्ध आहे. प्रत्येक लक्झरीवाले, प्रत्येक कारवाले जेव्हा लांबचा प्रवास करतात किंवा छोटा मोठा प्रवास करायचा असतो आणि इथून जात असतील तर हॉर्न देतात, काही जण उतरून नारळ वाढवतात, हार घालतात आणि त्यांचा प्रवास सुखाचा हो ही प्रार्थना करतात. हा, कधी पोचणार मी? आणि गाडीचं थोडंसं काम निघालंय, आपल्या व्हील बेरिंगचं काम आहे, खूप आवाज मारतोय गाडीचा जेव्हा चालते तेव्हा.
मला अजून दहा मिनिटं तरी जातील असा अंदाज आहे पोचायला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय खारेपाटण खारेपाटणमधील वांगणी ना, वांगणी या गावात.
हो.
आणि माझ्यासोबत आहे आता हा तेजस दादा राणे, जो स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे. गेले आठ वर्ष तो मुंबईत काम करत होता ॲज अ सिव्हिल इंजिनियर म्हणून. पण त्याला मी आता गाडीत गप्पा मारल्या त्याच्याशी, तर म्हणे गावच बरा, फक्त गावी काम हवं.
हो हो हो.
खूप भारी बोलला.
<chuckles>
<laughs> तर आपली किती झाडं आहे ती टोटल
आपली ही टोटल पंधराशे आहेत आणि अजून प्लांटेशन चालू आहे.
चालू आहे?
हो हो, अजून आम्ही टोटल आमचं टार्गेट आहे तीन चार हजार झाडं करायचं इथे.
तीन चार हजार झाडं.
हो हो हो.
आणि म्हणजे असं लक्ष ठेवायला कोणी माणूस वगैरे ठेवलंय का?
हो, लक्ष ठेवायला माणसं आहेत आणि आम्ही ते मग सगळं बघतात.
ओके
आता ते सगळे ट्रेन झालेले आहेत ते.
ओके ओके.
हो, म्हणजे जे मागच्या दहा वर्षापासून ते आमच्या बरोबर काम करतात.
म्हणजे पावसाळा गेल्यानंतर जे रान वाढतं ते कापणी बिपणीचं काम करायला पण माणसं लागत असतील.
हो हो. हो हो, ते कापणी बिपणीचं काम करायला पण ऍक्च्युली कसं आहे, झाडं मोठी वाढली ना की जास्त रान येत नाही, हे बघू शकता.
हां, सावलीमुळे जास्त रान होत नाही किंवा पाणी नाही पडत तिथे.
सावलीमुळे हो, पाणी नाही पडत तिथे, रान येत नाही.
हां, रान येत नाही.
हो हो. असं आहे.
आणि ही झाडं किती वर्ष झाली लावून?
आता ही हे जे झाड आहे ना, हे दहा वर्ष झाली आहे त्यांना, पण हे वेंगुर्ला चार आहे.
दहा वर्ष झाली आहेत. ओके.
हम्म, हम्म. मग आमची
मग या अशा पिकलेल्या बिया आहेत त्या तुम्ही निवडून घेता,
हा निवडून घेतो आम्ही. काय करतो, झाडावरच्या हे काढत नाही बिया, नाही काढत.
हिरव्या काजू नाही काढत,
ज्या पडतात म्हणजे पूर्ण काजू कसं आहे, पूर्ण पिकल्यानंतर हा खाली प पडतो, त्याच आम्ही काजू उचलतो करतो आम्ही.
पूर्ण पिकल्यानंतर तो खाली पडतो गळून, जमा करतो. मग आता आपण तेजस दादाची जी फॅक्टरी बघणार आहे, सोबत त्याची बाग बघतो आणि ते केळीची झाड झाडं आहेत भरपूर, ती दाखवतो तुम्हाला. तर हे आहेत तेजस दादाचे पप्पा आणि जी काय आवड इथे दिसते ती सगळी इथून आलेली आहे, त्यामुळे सगळ्यात मोठे मानकरी हे आहेत. काका नमस्कार, मी अनिकेत रासम, मी हरकुळ गावचा.
हं.
रासमाचा हरकुळ माहिती आहे तुम्हाला? आम्ही स्वतः रासम. माझा छोटासा यूट्यूब चॅनल आहे. एक जास्त नाही, पाच मिनटं घेतो तुमची. किती वर्ष झाली झाडं लावून?
दोन हजार अकराला दोन हजार अकराला लागवड सुरू केली.
दोन हजार अकराला.
पहिली एक सहा झाडं लावली.
ही संकल्पना कोणाची?
लहानपणापासून मला तशी शेतीची आवड आहे.
बरं,
शेती करत करत मी ग्रॅज्युएट केलं, म्हणजे त्यामुळे शेतीत म्हणजे आपण राहावं.
ओके, हो,
काही जॉब मला त्यावेळी मुंबईमध्ये आले. बी एस सी मी ब्याऐंशीला झालो मुंबई युनिव्हर्सिटीमधून, पण मी मुंबईला सेटल झालो नाही, कोकणातच झालो.
अच्छा, हां, ओके
आणि शेती करत करत मी काजू युनिटमध्ये, जे काजू कल्टिवेशनला मी दोन हजार अकरापासून स्टार्ट केलं.
ओके. मग आत्तापर्यंत तुम्ही किती झाडं लावलात?
आता साधारणतः सतरा अठराशे झाडं आहेत.
सतरा अठराशे झाडं आहेत. आणि त्या सगळे झाडं झाडं फक्त लावणं ही मोठी गोष्ट नाही, पण ती लावल्यानंतर त्याची जी लहान मुलासारखी पहिले दोन ते तीन वर्ष काळजी घ्यायला लागते, ती काळजी तुम्ही सतत घेत आलात म्हणून आज ती झाडं तुम्हाला सावली आणि फळं दोन्ही देत आहेत, बरोबर ना?
हं, हं,
मग ह्या ह्या सगळ्यामागे तुमची जिद्द पण आहे, तुमची मेहनत पण आहे आणि तुमची आवड पण आहे.
हं.
आणि त्याच आवडीने आज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू बघताय किंवा ह्याच्यासारखी मुलं आज कोकणात येऊन राहायला बघतायत, त्याचं कारण तुम्ही आहे. असं म्हणतात ना की नारळाचं झाड आपला आजोबा लावतो पण फळं त्याची नातवंड खातात.
नातवंड नातवंड
<laughs> सो खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आता म्हणजे तुम्ही ही जी पंधराशे सतराशे झाडं लावली ह्याच्यावर तुम्ही काही रासायनिक खतं वगैरे वापरता का म्हणजे फवारणीसाठी?
नाही नाही, रासायनिक नाही करत, जेवढं नॅचरली होईल किंवा टॉनिक बिनिक असं काही देत नाही.
ओके ओके नाही, शेण शेणाचं पाणी वगैरे तेच मारून किडी पळवायचं आपलं काम आहे.
शेणखत, लेंडी खत, हा केडी करायचं, लेंडी खत.
ओके, छान वाटलं काका तुमच्याशी बोलून. तुमच्याकडे बघून मला माझ्या पप्पांची आठवण आली, ते पण सेम अशीच आहेत, आता सध्या मुंबईला गेलेत.
हा,
कधी आलात की आमच्याकडे नक्की या. Okay, thank you. तर या बाजूला बघू शकता कितीतरी काजू असेच खाली पडलेत आणि यासाठी काकांनी गावातल्याच माणसांना रोजगार मिळावा या अनुषंगाने त्यांना कामाला ठेवलंय आणि सगळी माणसं इथे येतात. प्रत्येक काजू खालची रोज थोडी थोडी पडलेली, जसं दादाने सांगितलं की पिकल्याशिवाय आपण काजूला हात लावत नाही. सो पडलेले काजू असे निवडतात आणि त्याचे बोंडू बहुतेक ते असेच देतात ना फेकून काका, बोंडूचं काय नाही करत. सो कोणी इंटरेस्टेड असेल बोंडूत तर काकांचा नंबर आहे, पुढच्या वर्षी इन ॲडव्हान्स काकांना फोन करून ठेवा. अशी काहीतरी स्पर्धा ठेवू होई ना, जास्त निवडीत एका बक्षिसा गावाक होई काय मग जरा आणि चार काजी एक्स्ट्रा येतलो. तुम्ही सगळे आयलेच? अच्छा चला बरं, भेटूया परत काहीतरी. हा निवडा काय ते मॉपशो. तर मंडळी वरून काजूचं कलेक्शन झाल्यानंतर त्याचा बोंडू वगैरे सॉर्ट करतात आणि काजू काजू इथे त्यांचं हे जे फार्म हाऊस काइंड ऑफ बांधले आहेत त्या ठिकाणी घेऊन तिथे ते काजू अशा स्वच्छ प्रकारे धुतल्या जातात आणि अशा धुवून झाल्या की ते अशा प्रकारे उन्हात छान वाळवले जातात. आता वेंगुर्ला सात कुठली म्हणाला त्यातली? ही ना, ही वेंगुर्ला सात आहे, ही वेंगुर्ला चार आहे. वेंगुर्ला सात साईजला मोठी असते, हे बघा ही सात आहे आणि ती चार आहे. आणि अशा छान सुकवल्यानंतर आपण काय करतो, फॅक्टरीमध्ये नेतो.
फॅक्टरीमध्ये नेतो.
ओके, मग आता जरा फॅक्टरीत जाऊ आणि बघू तिथे काय प्रोसेस होते. तेजसने आपल्यासाठी ही ऑर्गॅनिक केळी दिली आहेत आणि ही केळीची झाडं कोणी लावली विचारलं तर ते पण काकांचंच क्रेडिट आहे. तो म्हणे काका पप्पांना खूप आवड आहे. या केळी कुठनं आणलात काका तुम्ही रोपं ही?
हे कोल्हापूरहून आणलं त्या एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये.
को एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आणलेल्या केळी आहेत त्या.
हा रोप आहे ते तिकडचे आणलेलं, वाण आणलेलं.
ओके, मी टेस्ट केल्यानंतर व्हिडिओत नक्की सांगेन ना कशी होती. Thank you. तर मित्रांनो, काजू वाळल्यानंतर अशा प्रकारे फॅक्टरीमध्ये येतात. आता हे काय झालंय? सॉल्टिंग झालंय.
सॉर्टिंग मशीन आहे, सॉर्टिंग आहे, साईज वाईज ग्रेड वाईज हे हे होतात, हे होतात,
हां, ओके ओके. म्हणजे प्रत्येक साईज वाईज ती बी येऊन खाली पडते, सेटल होते.
ते होतात. हां
म्हणजे आता माणसांची पण लई गरज नाही राहिली आहे बघा. एकदम बारके बारके काजू इथे पडतायत, अख्खे काजू इथे पडतायत, त्याच्यापेक्षा मोठी साईज इथे. त्यानंतर जो तुकडा काजू आहे तो इथे येऊन पडतोय. आणि हे सगळे जे साल सालीतनं बाहेर आलेले काजू आहेत ते अशा प्रकारे निघतायत. अरे बापरे, काय टेक्निक आहे बघा. ती साईजच चिकटणार फक्त. डेंजर काम आहे रे. वा वा वा. बहुतेक कामगारांची सुट्टी आहे, त्यामुळे आज बाकीची कामं चालू नाहीत. हा म्हणतोय की हा ड्रायर आहे. त्यानंतर ते काय, ते अख्ख्या काजू टाकायची मशीन का?
हां, काढून टाकायचं नाही,
ओके, म्हणजे त्यातून साली निघते, साल बाहेर निघते.
चाल बाहेर.
ओके. आणि इथे सगळी सॉर्टिंग, पॅकेजिंग वगैरे ह्या साईडला, ह्या एरियामध्ये होते. ते बघू शकता किती प्रमाणात काजूच्या बिया सुकत घातल्यात वाळवण्यासाठी आणि किती गोण्यांमध्ये आहेत. ऑलरेडी तिथे पण काम चालू आहे. आणि हा इथं बॉयलर आहे.
बॉयलर आहे.
ह्यात काय करतात?
काजू हे करतात बॉईल.
बॉईल करतात. आणि मग कटिंग कुठे करतात?
कटिंग या मशीन आहे,
अच्छा, ह्या मशीनमध्ये कटिंग करतात. हे काय?
कटिंग मशीन आहे.
अच्छा, ही कटिंग मशीन. आणि मग या बॉईल काजूंचं काय करतात? या बॉईल काजूंचं करतात काय?
तेच आहे, ह्या मशीन कट करतात, नंतर अशा काजू काढतात त्याच्यातून.
अच्छा, मग त्या ओल्या निघतात की कच्च्या कच्च्या काजू असतात? शिजलेले असं नाही ना काय?
हो, बॉईल झालेले.
बॉईल झालेले असतात ना?
बॉईल झालेलं असतं.
बॉईल आहे.
ओके,
मग त्या ड्रायरला आपण हे करतो, मग सुकवतो, परत ड्रायर
सुकवतात परत. ओके, म्हणजे परत ड्राय करतात. ओके ओके, अशी प्रोसेस आहे, म्हणून त्या साली नंतर निघतात.
नंतर निघतात. बरं.
तर आपण आता तेजसच्या घरी आलोय, बरोबर ना?
हो,
हां. तर हे त्याचं प्रोडक्ट आहे जे लास्ट मॅन्युफॅक्चर होऊन व्यवस्थित पॅक होऊन अशा प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, ज्याचं नाव आहे वन कोकण. हे रोस्टेड आणि सॉल्टेड काजू आहेत. आणि कितीची क्वांटिटी असते?
दोनशे ग्रॅम आहे.
दोनशे ग्रॅमची.
फ्लेवर दोनशे ग्रॅम आहे.
फ्लेवर दोनशे ग्रॅम. त्यामध्ये आणखी एक फ्लेवर आहे तो म्हणजे मसाला काजू. ओके, त्यानंतर ते आणखी एक फ्लेवर आहे तो म्हणजे पाणीपुरीचा फ्लेवर आहे. आणि हे प्रीमियम काजू आहेत.
हे नॉर्मल आहे,
प्रीमियम आणि हे सालवाले का?
हे चालू आहे.
ओके, हे सालवाले. तर त्यांची प्राईस वगैरे तुम्हाला माहीत करून घ्यायची असेल तर तेजसचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, कदाचित स्क्रीनवर पण दिसत असेल. त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तेजसकडून तुम्हाला ज्या फ्लेवरचा काजू खावासं वाटतंय किंवा असे बिना सालीचे किंवा सालवाले काजू, तर आपल्या या मातीतल्या मुलांना हेल्प म्हणून त्यांच्या या बिझनेसला नक्की सपोर्ट करा आणि त्यांना इथेच राहण्यासाठी अशी काकांना काकांना कशी इथे राहायची आवड आहे तशी आमच्यासारख्या अशा मुलांना इथे राहायची संधी मिळावी म्हणून आमच्या या बिझनेसला, या भावाच्या बिझनेसला सपोर्ट करा. काकू बरा? अरे लाजली, सेम माझी आवाजाचीच लाजता. तर खारेपाटणवरून यायला आपल्याला निव्वळ अर्धा तास लागलाय आणि मी कणकवलीत पोहोचलोय. आता जरा इथे काहीतरी पोटा पाण्याची व्यवस्था करायला लागेल, थोडंसं काहीतरी खातो, त्यानंतर मसाला कुटायला दिलाय तिथे जाऊया आणि कशा प्रकारे आपला मसाला कुटला जातो आणि तो कुटल्यानंतर आपण घरी कोणत्या पद्धतीत नेतो ते आज तुम्हाला दाखवतो. तर हे मामा तेही आपला मसाला कुटतात आणि हे एक आहेत आणि आपला हा सेकंड लॉट एवढा झालाय. मसाला कसा बरोबर वास छान होतो, ए वास बघा. तर आता मामा आपण दिलेल्या पिशव्यांमध्ये हा मसाला भरतील आणि आपण हा घरी घेऊन जाऊ. आपल्या मसाल्यात जास्त गरम मसाला यूज केला म्हणून आपला कलर बघा आणि जिथे फक्त मस-, म-, मिरच्या यूज केल्यात रंगाच्या तो मसाला बघा. ओके,
पासष्ट किलो सातशे ग्रॅम झाला.
किती झाला? पासष्ट किलो सातशे ग्रॅम.
हा.
बरं, तर मसाला घेऊन आलो आणि हे तुमचं नाव काय?
फोटो घे ना माझा नाही नाही फोटो नको.
अहो नाव तर सांगा, नाव तर सांगा. <laughs> तर हे माझे मित्र आहेत ओरोसचे आणि हे माझे मित्र आहेत, यांना भेटायला खास मी ओरोसमध्ये आलेलो.
सरबत पिऊ दे बाबा. बायको आज बायको
तर मला त्यांनी हट्ट केला की इकडचा काहीतरी फालुदा आयटम आहे तो खाऊन जा. सो हा आज वहिनी बडबडेल असं म्हणतायत, बघू आता इकडची कुल्फी खाऊ आणि मग घरी जायला नाही.
बायको नाही झाली.
तर ओरोस कणकवली करत करत पुन्हा एकदा फोंड्यात येऊन पोहोचलोय आणि पुन्हा एकदा या दादाचं दर्शन घ्यावं लागलंय. त्याचं कारण पण तसंच काहीच आहे, ते मी तुम्हाला काहीतरी वेळ आली की सांगेनच. आत्तापुरता इथे अडकलोय गेला अर्धा तास, मे बी अजून पुढचा अर्धा तास मी इथे असेल. त्यानंतर मसाला घेऊन घरी जाईन आणि मग पॅकिंग वगैरे करून झाला की फायनल तुम्हाला पॅकिंग कशी केलेली ते पण दाखवेन. पण आत्तापुरता मी इथेच थांबतोय, भेटू थोड्याच वेळात. तर मंडळी दिवस दुसरा आहे आणि पुन्हा एकदा आपण चाललोय फोंडा मार्गे कणकवली आणि आपल्यासोबत आत्ता आहे नागेश दादा दळवी आणि इम्पोर्ट झालेला मितेश दादा राणे. कधी गेला कधी आला काही समजलं नाही. आता ह्याला बघून मला तेजस रासमची पण खूप आठवण येते. भावा तू पण असंच तर आणखी मजा आली असती. बाकी आपले विवेक, त्यानंतर साहिल वगैरे सगळे येतीलच गुढीपाडव्याला, बघू. अं, जायचं कारण खास आहे, दहा किलोची मसाल्याची ऑर्डर होती. आपलं जैतापकर म्हणून आपला एक फॅमिली मेंबर आहे, सबस्क्रायबर, त्यांनी आपल्याला डायरेक्ट वर्षभराचा त्यांचा जो मसाला असतो ती ऑर्डर त्यांनी यावर्षी आपल्याला दिली आणि ती दहा किलोची ऑर्डर खास आम्ही कणकवलीला पोचवायला चाललोय. आणि आणखी एक बारीकसं काम आहे कणकवलीत, तर हाताबरोबर ते पण करू. बाकी दिवसभर निमार भरपूर होता. नाही किती किलो आपण मसाला आज पॅकिंग केला?
अठ्ठेचाळीस किलो.
अठ्ठेचाळीस किलो.
ओके, सो आता तो उद्या डिलिव्हर होईल. काल किती डिलिव्हर झाला बोललो मी तो?
काल फोर्टी नाईन.
Forty nine. आणि आपल्याकडे टोटल माल किती रेडी होता?
आपला टोटल काहीतरी एकशे वीस किलो.
ओके, सो सुरुवातीचा पहिला लॉट एकशे वीस किलोचा झाला. तुम्हाला सगळ्यांना मसाला मिळणार ज्यांनी ज्यांनी मला ऑर्डर केले त्यांना. घाई म्हणजे तुम्ही असं टेन्शन नका घेऊ की मी तुम्हाला विसरलो वगैरे नाही. जेवढ्यांची ऑर्डर लिहिलेली आहे तेवढ्याच प्रत्येकाला मी कॉल करणार, मेसेज करणार. फक्त तुम्हाला थोडंसं वेट करायला लागेल. आता जरा सी एन जी भरू गाडीत आणि मग कणकवली भरताना काल पण तू होता आणि आज पण तूच आहेस, म्हणजे एका व्हिडिओत तू आता दोनदा दिसणार आहेस. भारी ना? आणि तुला काय गावं सुट्टा ना?
गाव सुद्धा ना.
तू अचानक कसं काय आलाय पण?
तुझ्यासाठी आलो भाई, पॅकिंग करायची होती मसाल्याची.
पण मी तर तुला असं बोललो नाही ये म्हणून मदतीला.
मला काळजी आहे ना तुझी, म्हणून आलो.
किती चांगला आहेस रे.
पाचशे किलो करायचं आपल्याला टार्गेट भाई.
करेंगे करेंगे. तू पण नेलायस, तू अजून मला सांगितलं नाही, तू वापरलासच नाही.
मी मटणातच वापरणार, तडका मारून.
ओके दा, काय बरा सावधानू, काय बरा, काय बरं आहे ना दादा? काय चाललंय बाकी? तर नाग्या भाई आमचं अजून पण ऑर्डर लिहितोय, नवीन नवीन ज्या येत आहेत त्या, ज्यांची पेट धावत आहेत त्या. आता किती किलोची आली?
चार किलो.
ओके, त्या जैतापकर दादाचा नंबर आणि नाव काढा जरा. तर हे आमचं कणकवलीतलं पिंटू दादाचं शॉप, श्री गणेश प्रसाद. आम्ही इथून तांदूळ बिंदूळ सप्लाय करतो. दादा बरा?
तू आहेस कुठे?
मी मसाल्यात अडकलोय सध्या.
अरे बाप,
आम्ही मसाल्याचा बिझनेस चालू केलाय, घरी मसाला बनवतो आणि सबस्क्रायबर फॅमिलीला पाठवतो. सो हा दहा किलोचा मसाला आहे, आपल्याला परेलला पाठवायचा आहे. जाईल ना?
त्या गाडीवर देतला बाकी परेल रात्री नऊच्या गाडीवर दे.
पण देशील ना? मसाला आहे, तांदूळ नाही आहेत.
पण आम्हाला टेस्ट कशी करणार? एक अर्धा किलो आणायला हवा.
ती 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 हसते बघ.
आम्ही सांगितलं असतं बाबा अशी ही बोरवली
ए ही कुठे जाणार दादा? तर मला मार्कर हवा होता. दहा मिनिटं बोललो मार्कर दे मार्कर दे, शेवटी गाडीत बायकोची लिस्टीप भेटली. सो आता मी तिचा वापर मार्कर म्हणून करणार. आणि कुठल्या ब्रँडची हे सांगितलं तर घाबरल म्हणून असा हात धरला.
कितीची त्यांचा हे अहो चेक करते आपण
प्रतीक जैतापकर.
काय बाबी त्यांका हयल्या गाडीत गेलो रिंगाने.
माझ्या इथं आहे ना डॉल्फिन दिसत नाही.
तर मंडळी मसाला तर पोचवला आणि आता आम्ही पाणीपुरी खायला आलोय आणि इथे पाणीपुरी खूप छान मिळते, छान चव असते, मजा येते पाणीपुरी खायला. श्वेताला मिस करेन, तिला पण इकडची पाणीपुरी खूप जास्त आवडते. सो असा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आपण तेजस राणे याच्या बागेत गेलो आणि त्याचा वन कोकण जो ब्रँड त्याने तयार केला आहे त्या त्या ब्रँडची भेट घ्यायला गेलो आणि त्याचे जे काजू असतात ते कशा प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचतात याची संपूर्ण आपण माहिती घेतली. आणि त्यालाही खूप छान वाटलं, मलाही त्याला भेटून खूप छान वाटलं, त्याच्या वडिलांना भेटून खूप छान वाटलं. अ, खूप छान माहिती आहे त्यांच्याकडे, खूप छान मेहनत आहे त्यांच्या अंगात, इवन तेजसच्या सुद्धा. तेजसची आई पण खूप अ, छान होती, थोडीशी लाजरी होती, चालायचं इतकं तर चालतंच, अ, प्रत्येकजण कॅमेराजेनिक नसतो. आणि आपल्या ज्या मसाल्याच्या सुरेखा मसाले या नावाला जो तुम्ही रिस्पॉन्स दिलाय, खरंच भाई तुम्हाला सगळ्यांना मानलं, खतरनाक. आणि एका काकूंनी आपल्याला एक व्हिडिओ पण पाठवला, तो पण मी यात टाकलाय, तो तुम्ही बघितलाच असेल. असंच तुम्ही सगळ्यांनी आपल्या घरून जो मसाला बनतोय त्या मसाला वापरून तुम्ही जे चिकन मटन कराल त्याचा मला फोटो व्हिडिओ काही ना काही पाठवा. खूप छान वाटतं आम्हाला, आमच्या घरच्यांना, की बाबा आपल्यावर कोणीतरी विश्वास ठेवून आपण त्या विश्वासाला पात्र उतरून खरे उतरून तुमच्यापर्यंत जो मसाला पोहोचवला तो तुम्हाला आवडतोय. अजून काय हवंय? सो स्वामींचरणी हीच प्रार्थना की असंच हे सुरेखा मसाले नाव अजून मोठं हो. आणि जे मी पहिल्या व्हिडिओत बोललेलो काहीतरी मी माझ्या आईच्या नावाची फॅक्टरी ओपन करेन, तर त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ अशीच नेहमी मला लाभो. बाकी तुम्ही अजून कोण राहुला असाल ऑर्डर करू शकता, नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मसाल्यासाठी. सोबतच तेजस राणेचा वन कोकण ब्रँडचे काजू मागवायचे असतील तर तोही नंबर देतो. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होळी.